कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Khed मंडणगड मार्गावरील दस्तुरीजवळ आज दुपारी 3च्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात पल्सर दुचाकी आणि स्विफ्ट डिझायर कारचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातामध्ये दुचाकीवरील नवरा बायको गंभीर जखमी झाले आहेत. अखीब अख्तर कमाने वय वर्ष 25 आणि अकिया अखीब कमाने वय वर्ष 21 ही दोघेही कुंबळे मोहल्ला मंडणगड येथील रहिवासी असून अपघातात गंभीर जखमी झाले आहेत. अपघात घडल्यानंतर दस्तुरी गावातील सामाजिक कार्यकर्ते पप्पूशेठ चव्हाण व त्यांच्या सहकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मदतीसाठी पुढाकार घेतला. जखमींना मदत ग्रुपच्या प्रसाद गांधी यांच्या रुग्णवाहिकेतून रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघातामुळे दस्तुरी मंडणगड मार्गावरील वाहतूक अर्धा ते पाऊण तास ठप्प झाली होती. खेड पोलीस घटनास्थळी दाखल होत स्थानिकांच्या मदतीने अपघातग्रस्त वाहने रस्त्याच्या कडेला करून वाहतूक सुरळीत केली. अपघाताची तीव्रता इतकी होती की दुचाकीचा अक्षरशः चुराडा झाला होता, तर कारच्या समोरील भागाचा देखील चक्काचूर झाला होता.